सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सीधु रे सीधु म्हणणे. आम्ही सिद्ध साधक पुरुष आहोत, पण आम्हाला कोणी ओळखत नाही असे म्हणणे. एका गावात ब्राह्मणाच्या ओसरीवर लग्न सोहळ्याच्या निमित्ताने बरीच मंडळी बसलेली होती आणि वौहर म्हणजे वधूवर बौलयावर म्हणजे वधूवराची पूजा करण्यासाठी बनविलेले उंच जागा असते, तिथे वधूवर बसलेले होते. स्वामी त्या मंडपाच्या दारात उभे राहिले आणि म्हणतात की सीधु रे सीधु परिसिद्धा ते कोणी नेणे ने देखे म्हणजे आम्ही सिद्ध साधक सामर्थ्यवान पुरुष आहोत, पण आम्हाला कोणी ओळखत नाही, कोणी जाणत नाही. तेव्हा ओसरीवर बसलेली जी मंडळी होती ते म्हणतात नेणो कैसे, आम्ही तर आपल्याला चांगल्या प्रकारे जाणतो, आम्ही पाहिले नाही असेही नाही, आम्ही तुम्हाला पाहतही आहोत. स्वामी म्हणतात जर जाणता व ओळखतो असे म्हणता तर आम्हाला या बसा असे म्हणून बोलावत का नाही? परंतु तरीही ते स्वामीला बोलावत नव्हते, या बसा म्हणत नव्हते. तेव्हा स्वामी परत म्हणतात सीधु रे सीधु परिसिद्धा ते कोणी ओळखेना. तेव्हा तीच मंडळी परत म्हणते जी जी आम्ही तुम्हाला ओळखतो. तेव्हा स्वामी परत म्हणतात ओळखता तर बोलवत का नाही? तरीही शांत व गप्पच होते. परत तिसऱ्या वेळेस स्वामी म्हणतात सीधु रे सीधु परिसिद्धा ते कोणी जाणेना. तेव्हा आता बौलयावर बसलेले म्हणतात हे नवे म्हणजे असे कसे होईल, आम्ही तुम्हाला जाणतो. परंतु त्यांनीही स्वामींना या बसा असे म्हटलेच नाही. इतक्यात नवरीचा बाप घरात होता, तो बाहेर आला व म्हणू लागला की मी तुम्हाला पाहत आहे, जाणत नाही, ओळखत आहे असे म्हणून
याजी याजी.
म्हणून दोन पावले समोर आला व दंडवत घालून श्रीचरणाला लागला व स्वामींना बसण्यासाठी आसन टाकले. स्वामी त्या आसनावर उपविष्ट झाले. स्वामींचे श्रीचरण प्रक्षालन केले व स्वामींना आरोगणा दिली, विडा दिला. अशा प्रकारे स्वामींनी त्यांच्या आरोगणेचा स्वीकार करून मग पुढे बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे प्रत्यक्ष ईश्वर अवतार. आम्ही सिद्ध साधक आहोत असे म्हटले तरी लोकांनी स्वामींना ओळखले नाही किंवा कोणी सामर्थ्यवान पुरुष असतील या भावनेने सुद्धा बोलावले नाही. या लीळेत ज्या कोणी अधिकारी जीवांना भजन पूजन सेवादास्य घडवावे म्हणून स्वामींनी अशी लीळा केली, पण इतर जीव अनाधिकारी असल्यामुळे त्यांनी स्वामींना ओळखले नाही तथा स्वामींचा आदर सत्कार केला नाही.
जर आपण परमेश्वराच्या साधनाला म्हणजेच दैवराहाटीच्या पात्राला, भक्ताला, ज्ञानियाला, अनुसर्याला जर ओळखले नाही किंवा त्यांचा आदर सत्कार केला नाही तर तोच अनाधिकार पुढे उभा राहतो. मग प्रत्यक्ष परमेश्वर जरी भेटले तरी आपण अनाधिकारामुळे ओळखू शकत नाही. एवढ्या सगळ्या लोकांमध्ये फक्त नवरीच्या बापानेच स्वामींना ओळखले, कारण तो अधिकारी होता. त्यामुळेच स्वामींनी त्यांच्या आरोग्याचा स्वीकार केला. म्हणून ईश्वरीच्या साधनाला ओळखावे म्हणजे एक दिवस परमेश्वरही आपल्याला भेट देतील व ती भेट होऊन आपल्याला भजन पूजन घडावे व ज्ञानाप्रेमाचा अधिकार निष्पन्न व्हावा, त्यासाठी आपलाही प्रयत्न असावा. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सीधु रे सीधु असे स्वामी किती वेळा म्हणाले? दोन दुसरा प्रश्न आहे, सर्व लोकांमध्ये स्वामींना खरे कोणी ओळखले? तीन तिसरा प्रश्न आहे, बौलयावर या शब्दाचा अर्थ काय? चार चौथा प्रश्न आहे, सीधु रे सीधु या शब्दाचा अर्थ काय? पाच पाचवा प्रश्न आहे, स्वामींच्या ठिकाणी भजन पूजन कोणाला घडले? सहा सहावा प्रश्न आहे, बाकीचे लोक स्वामींना ओळखत होते पण या असे का म्हणत नव्हते? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.